Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्याविषयी काय सांगाल?
समद्यात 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 सोपं पीक माझ्या दृष्टीनं खरबूज एवढं सोपं पीक कुठलंच नाही. दिसवाल्यानंतर काडी तयार चांगली होऊन माल सेटिंगसाठी चांगला फायदा होतो.
सेटिंग चांगलं होतं, बरं. डम्पिंग होत नाही आहे तुमचं.
येल वाचला तरच फळ वाचणार.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. खरबूज या पिकाविषयी रामा ॲग्रोटेक कंपनीचं जे नियोजन आपण दिलेलं होतं त्याविषयी त्यांचा आलेला रिझल्ट आणि त्याविषयी त्यांना आपण केलेलं मार्गदर्शन हे त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. मी शेतकरी बांधवांना विनंती करू की त्यांचं त्यांनी पूर्ण नाव सांगावं.
संतोष कोंडलिक कदम, मुक्काम पोस्ट मानेगाव. आम्ही गेले तीन वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचं नियोजन वापरतोय. सुरुवातीला
आता ही खरबुजाचा प्लॉट जो आहे तो किती आहे म्हणजे टोटल?
हां एक सव्वा एकर आहे,
सव्वा एकर. किती रोपाची लागण झालेली आहे?
आठ हजार रुपये लागेल.
आठ हजार रोपाची लागण झाली. बरं, ज्यावेळेस तुम्ही खरबूज पिकाची लागवड केली, रोपं लावले, त्यानंतर रामा ॲग्रोटेक कंपनीचं कुठलं उत्पादन यासाठी वापरलेले?
रामा ॲग्रोटेक पहिल्यांदा ज्ञानशक्ती वापरलं रूट मॅजिक.
ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक,
पुन्हा
जे मुळी कार्य करण्यासाठी काम करतं. आणि ज्ञानशक्तीनं तुम्हाला ह्यात फरक काय जाणवला?
ज्ञानशक्तीने एकच फक्त ह्याची वाढ चांगली होती आणि ह्याची ताकदीसाठी चांगला उपयोग करते.
वाढ चांगली होती. बर. आणि त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपण एक पंधरा दिवसानंतर आपण बायोसमृद्धीचा डोस दिलेला आहे ह्याला.
दिलाय.
हां, बायोसमृद्धीनं तुमच्या या खरबूज पिकामध्ये काय काय फायदा झाला? आता तुम्ही आताचे काय नवीन कस्टमर नाही आहेत, दोन वर्ष झालं तुम्ही रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं वापरत आहात, त्यातनं तुम्हाला फायदा काय झाला?
होय, ह्यातून फायदा एकच आहे, काडी समृद्धी सोडल्यानंतर काडी तयार चांगली होऊन माल सेटिंगसाठी चांगला फायदा होतो.
सेटिंग चांगलं होतं. बरं.
आणि सेटिंग चांगलं झाल्यामुळं पुन्हा येल डम्पिंग होण्यासाठी जे आपल्याला जर रासायनिक वापरतो यांचं डम्पिंगचं प्रमाण कमी.
हम्म हम्म त्यामुळे येलचं डम्पिंग होत होतं, कमी आलं, म्हणजे डम्पिंग होत नाहीये तुमचं.
हां
म्हणजे पूर्वी जे तुम्ही रासायनिकचा वापर भरमसाठ करून जे खरबूज येत होतं ते डम्पिंग तुमच्या हाती काय अर्धा माला लागत होता, अर्धा माल लागत नव्हता, हाताला लागत नव्हता.
हां ते पण तीस टक्के माल हाताला लागत नव्हता.
मग ते समृद्धी रामा ॲग्रोटेक कंपनीचं वापरल्यानंतर तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला.
जवळजवळ आम्ही दोन ते तीन वर्ष झाले अजिबात रासायनिक म्हणजे वापरतच नाही, लिक्विड बॅगच वापरत नाही.
हां, रासायनिक तुम्ही वापरत नाही. बरं बरं. आणि तुम्ही फुगवणीसाठी कुठलं यूज करता?
सृष्टी
सृष्टी, बायोसृष्टी हे पाच लिटरचं कॅन्ड इकरी तुम्ही खरबूज असू द्या दोन स्टेपमध्ये देता.
दोन दोन स्टेपमध्ये येतो आता. एका टायमाला मला पाच लिटर आणि दुसऱ्या टायमाला पाच लिटर.
बरं, त्याचा काय फरक जाणवतो? फुगवण कशी होती?
फुगवण क्षमता चांगली आहे, हे
म्हणजे बाकी रासायनिकची खतं आहे ती त्याला कम्पॅरेटिव्हली सांगायचं झालं तर सृष्टीमध्ये ताकद आहे का?
ताकद आहे. कारण कसं होतं, सृष्टी हे सोडल्यामुळं एअर डम्पिंग न झाल्यामुळं, कारण ते झाडाची पूर्णपणे कुवत कायम राहते.
ताकद आहे. हम्म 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 बर बर,
कुवत कायम राहिल्यामुळं फुगवण क्षमता चांगली होते.
चांगली होती.
हम्म.
आणि तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फळाला कलर म्हणा, चकाकी म्हणा,
नाही नाही एअर डम्पिंग नाही झाल्यानंतर पुढच्या प्रक्रिया पूर्णपणे होतातच, त्याचा काय विषयच येत नाही.
पूर्ण पण होतं. बर बर बर
हां, कारण त्याचं पूर्ण जे दिवस आहे, एअर डम्पिंग होणं म्हणजे जे यालाचं फळ तयार व्हायच्या आधीच येल जाणं, म्हणजे ते बरोबर पुढचं फळ जो हे होत नाही ना.
हम्म बर बर तो बर बर हम्म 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 बरोबर बरोबर.
पहिलं मूळ गोष्ट काय आहे, येल येल वाचला तरच फळ वाचणार आहे. फळ नाही वाचले, येल नाही वाचलं तर फळाचा काय विषयच नाही ना.
हम्म
फळ किती मोठं झालं तर तो मध्येच गायब होणार.
बरोबर. आता हे आसपासचे जे शेतकरी बंधू आहेत, खरबूज पीक किंवा कलिंगड पीक किंवा खरबूज लागवड करण्यासाठी थोडं घाबरतात.
काय सुद्धा अवघड नाही.
यामध्ये असं आहे का काय की बाबा सगळ्या गोष्टी केल्या तर लयच अवघड आहे, खर्च तोट्यात जातो वगैरे, लोकांचा गैरसमज आहे, त्याविषयी काय सांगाल?
समद्यात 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 सोपं पीक माझ्या दृष्टीनं खरबूज एवढं सोपं पीक कुठलंच नाही.
सोपं पीक कुठलंच नाही.
कलंगड्यापेक्षा सुद्धा सोपं खरबूज.
बर बर बर. नाही, लोकांचं लय हे आहे, ते परवडत नाही, त्याचं हे होत नाही, त्याचं काय होतं, मग लोकांचे असे गैरसमज आहेत, त्यांना काय सांगाल बाबा दोन शब्दामध्ये?
काय नाही, खरबूज पीक समद्यात सोपा चांगला आहे आणि कमी दिवसात येणारं पीक आहे, थोड्या दिवसात पैसे करणारं पीक आहे.
हम्म बर बर.
आणि ह्याचं एकच एक वैशिष्ट्य आहे की इतर खर्चाच्या पद्धती म्हणलं तर काही लोकांचा एक गैरसमज आहे की बाबा त्याला लय खर्च आहे, लय झटावं लागतं.
हम्म बर.
काय नाही, खाली फक्त दररोज ह्यासाठी एक तास जर दिला तर खरबूज पीक कधीच फेल जाऊ शकत नाही.
हम्म हम्म जाऊ शकत नाही. बर,
फक्त पण कंपल्सरी दररोज एक तास ह्यासाठी सोडावं लागतं.
सोडावं लागतं. बर बर. आता शेतकरी मित्रांनो, हे आहे खरबुजाचा जवळजवळ सव्वा एकराचा प्लॉट. यानंतर आपण आता सध्या ही सेटिंग अवस्थेमध्ये आहे, तुम्ही बघत बघू शकता फुलं आणि सेटिंग अवस्थेमध्ये हा प्लॉट आहे.
कालच उघडला आहे.
आता ह्याचं जो प्रोटेक्शन पेपर आहे तो काल काढलेला आहे. आता याच्यानंतर महिना ते सव्वा महिन्यामध्ये हार्वेस्टिंगच्या नियोजनापर्यंत हा माल येईल. आपण नेक्स्ट टाइमचे जे राहिलेले जे डोस आहेत, बायोसृष्टी वरून फवारणीसाठी असणारं रामागोल्ड असू द्या, स्टीमग्रो असू द्या, या गोष्टी यांना आपण नेक्स्ट स्टेपमध्ये देणारच आहोत. हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी, धन्यवाद.
या.